नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, वयोश्री योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना याचा देखील फॉर्म आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. त्याच्यात वयोश्री योजनामध्ये साहेबांनी ज्या ज्या पद्धतीने किंवा इतर काही अधिकाऱ्यांनी ज्या ज्या पद्धतीने इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, ज्या ज्या पद्धतीने नियमावली दिलेल्या आहेत, त्या सगळ्या म्हणजे एकदम पाहून निरखून वगैरे मग तुमच्या हा डिसिजन हा व्हिडिओ मी बनवते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं सांगायचं आहे, वयोश्री योजनेमध्ये अनेक लोकांनी, अनेक ज्येष्ठ नागरिकांनी माझ्याकडे तो सवाल, तो प्रश्न किंवा अनेक अडचणी मांडल्या होत्या. त्या माध्यमातून फॉर्म भरणं चालू आहे का, चालू आहे का, पूर्ण त्रस्त केलेलं होतं. तर कृपया मी त्यांना एक विनंती करतो की फॉर्म भरणं मात्र चालू झालेलं आहे की नाही या पुढच्या व्हिडिओत किंवा पुढच्या लेटेस्ट अपडेटमध्ये तुम्हाला कळेलच. परंतु वयोश्री योजनेचे फॉर्म आता उपलब्ध झाले आहेत. लवकरात लवकर आपल्या सेवेत वयोश्री योजनेचे फॉर्म, त्याच्या योजनेबद्दलची पूर्ण माहिती आपल्यापर्यंत पूर्ण सखोल माहिती पोहोचवण्यात येईल या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि शक्यतो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत कुठलाही व्हिडिओ असेल, कुठलीही माहिती असेल, योग्य रीतीने पोहोचेल. कारण की ॲटोमॅटिक तुम्हाला मेसेज पडतात त्याचे, की एक नोटिफिकेशन म्हणतो आपल्या इंग्लिश भाषेत त्याला, तर तो नोटिफिकेशन पडण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला योजनेबाबतीत असेल, स्कीम बाबतीत असेल किंवा मग अनेक गोष्टी आहेत आपल्याकडे. 4000+ कागदपत्राची कामं इथं होत असतात, प्रॉब्लेमचे सोल्युशन तुमची इथं होत, सोल्युशन निघण्याचं काम इथं होत असतं. तर त्यामुळे तुम्ही एक विनंती राहील, त्या गोष्टीला तुम्ही गांभीर्याने लक्ष द्यावं का ग्राह्य धरावं. आणि वयोश्री योजनेच्या बाबतीत मी डिक्लेअर करतो आहे की आपल्याकडं फॉर्म उपलब्ध झालेला आहे, 100% फॉर्म उपलब्ध झालेला आहे. लवकरात लवकर त्याची पूर्ण माहिती, पूर्ण जबाबदारी, पूर्ण सखोल काय जे गायडन्स असेल किंवा जे काही ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत मला सहकार्य काही करता येईल ते 100% करण्याचं काम हा रोशन सुर्यवंशी करेल, एवढं मात्र सांगतो. आणि एवढं देखील सांगतो की इतर योजना असतील, स्कीम असतील किंवा काही गोष्टी असतील सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, विशेष करून राज्य गव्हर्नमेंट तर होतीलच, परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटच्या देखील या स्कीमांमध्ये म्हणजे घरापर्यंत कशी स्कीम पोचवता येईल किंवा नागरिकांना त्याचा जास्तीत जास्त लाभ कसा देता येईल याच्या संदर्भात मी नेहमी प्रयत्नशील असतो. आणि आता येणाऱ्या काळात अशा काही गोष्टी येणार सेंट्रल गव्हर्नमेंटच्या म्हणजे त्या चालू आहेत, परंतु वर्षानुवर्ष चालू आहेत त्या स्कीमा योजना, परंतु कोण्या गोरगरिबापर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. तर त्याच्या संदर्भात देखील अनेक असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी पुढच्या वेळेस म्हणा किंवा कमेंटमध्ये मला सांगा केव्हा बनवू मी, तर त्यामध्ये मला बनवायचं आहे सखोल डिटेल्स, प्रत्येक योजनेचे डिटेल माहिती पूर्ण सखोल चर्चा आपण करणार आहोत. परंतु त्यापूर्वी मी आता पुन्हा एक वेळेस सांगतो, वयोश्री योजनेचे फॉर्म्स, वयोश्री योजनेचे कुठले डिटेल्स आपल्याकडं उपलब्ध झालेले आहेत. तर तुम्हाला लवकरात लवकर त्याचं सांगण्यात येईल की काय नेमकं केलं पाहिजे तुम्ही, तो ऑफलाईन फॉर्म असेल, ऑनलाईन असेल, काय असेल, त्याच्या संदर्भात लवकरच एक व्हिडिओ बनवण्यात येईल. पण आत्ता तरी एवढं सांगू शकतो, वयोश्री योजनेचे फॉर्म आणि गाईडलाईन्स उपलब्ध झालेले आहेत. मुख्यमंत्री वयोश्री योजना ही वेगळी आणि PM Vayoshri योजना ही वेगळी, तर त्याच्यामुळे काही गोंधळ करू नका. वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, अपंग असतील, दिव्यांग, काही माझ्या माता भगिनी किंवा काही माझे भावंड असतील, बरोबर, त्यांच्यासाठी सुद्धा अनेक प्रकारच्या स्कीमा कशा काढता येतील किंवा कुठल्या प्रकारे ते त्यांना लाभ देता येईल याच्या संदर्भात देखील सखोल चर्चा, सखोल मिटिंग. आणि रोशन सुर्यवंशी हा गव्हर्नमेंट केंद्र चालक आहे, एवढं लक्षात घ्या. तो प्रत्येक आठवड्याला म्हणा किंवा महिन्याला म्हणा किंवा असे दोन तरी मीटिंग अटेंड करतो स्वतःहून, की जेणेकरून काहीतरी चांगली माहिती तुमच्यापर्यंत आणू शकेल किंवा काहीतरी बेनिफिट तुम्हाला देऊ शकेल. याच्या संदर्भात मी देखील नेहमी प्रयत्नशील असतो आणि लवकरात लवकर तुम्हाला ज्या स्कीम असतील, सुविधा असतील, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी लवकर लवकर बसवण्याचा प्रयत्न करेन. आणि विशेष धन्यवाद देतो प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या अंतर्गत तुम्हाला भरपूर स्कीमा उपाययोजनेच्या ज्या स्कीमा आहेत त्या चालू होणार आहेत लवकरच. ही मोठी एक अपडेट आहे. धन्यवाद.